विरहिणी अभंगाच्या संचातील पाचव्या विरहिणी व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. एकूणातील हा अकरावा अभंग. व्याभिचार करणारी व्याभिचारी स्त्री, जी व्याभिचार करताना सुरुवातीला कदाचित लाज बाळगत असेल, आपण जे करतोय ते समाजापासून लपवण्याचा प्रयत्न करत असेल, मी काही चुकीचं वागत नाही असं दाखवत असेल, पण एखादा क्षण असा येतो की तिचं वागणं सर्व जगासमोर येतं. ते जगासमोर येतं तेव्हा तिचा भाव काय व कसा असेल हे आपण मागच्या अभंगात पाहिलंच आहे. आजचा अभंग सुरू करण्याआधी तुमच्या आजूबाजूला असलेली स्वैर वागणारी एक व्याभिचारी स्त्री नजरेसमोर आणा. तिला इमॅजिन करूनच आजचा अभंग सोडवूया. त्या स्त्रीने झाकून लपवून ठेवलेल्या गोष्टी एकदा का उघड झाल्या की तिची भीती संपते. शर्मेपोटी त्या स्त्रीने झाकलेल्या गोष्टी पुन्हा झाकण्याची गरज तिला वाटत नाही, कारण आता त्या उघड झाल्या आहेत. आणि एकदा उघड झालं की पुन्हा झाकायचं काय या विचाराने ती व्याभिचारिणी स्त्री निर्धास्त होते. आपण व्याभिचार करतोय, चुकीचं वागतोय याचं भय तिला आधीसारखं आता वाटत नाही. चुकीच्या गोष्टी लपवून लौकिक टिकवण्यामागे पळवणारं तिचं मन आधीसारखं आता घाबरत नाही आणि ती आता स्वैर होते. अशी स्वैराचारी स्त्री पुन्हा समाजाचा, मानमरातब, लौकिकाचा विचार करत नाही. अशा स्वैराचारी आणि व्याभिचारी स्त्रीचं मन किंवा वागणं ती प्रेम करतीये त्या प्रियकरात ज्या प्रकारे गुंतलंय आणि ती त्यात एवढी रत झालीये की तिला समाजाशी, मानमरातबाशी, लौकिकाशी काही देणं घेणं नाही. अशा तुम्ही इमॅजिन केलेल्या व्याभिचारी स्त्रीचं वागणं तुमच्या डोळ्यासमोर आता आलं असेल आणि हेच आजच्या अभंगाचं बोलकं उदाहरण आहे. अशा स्वैराचारी स्त्रीला कुणी कितीही उपदेश केला तरी ते पालत्या घड्यावर पाणी असतं. एखाद्या प्रियकराच्या विरहात ती असा वज्र निर्धार करते.
पण बघा, असा निर्धार जर भगवंत प्रेमात व त्याच्या प्राप्तीसाठी केला तर ब्रह्मानंदी टाळी नाही का लागणार? अशा वज्रनिर्धार केलेल्या व त्या स्थितीला पोहोचलेल्या त्या स्त्रीला किंवा एखाद्या व्यक्तीला मग आपलं कुळ, कुळाचार, घरातील रीतिरिवाज, पती, भाऊ, दीर आणि कुटुंब कुटुंबीय हे कुणीही आठवणार नाहीत. एखादी गोष्ट सांडते की ती पुन्हा पूर्ववत भरता येत नाही. भरली तरी त्यामध्ये काहीतरी मिसळलेलं असतं, धूळ, खडे. अगदी तसंच एकदा लौकिक, मान मरातब, लाज, लज्जा, भीती, चिंता हे सर्व सांडून, सांडणे म्हणजे हे सर्व सोडून आता त्या परब्रह्म अनंताशी माझं मन, माझं चित्त रत झालं आहे, असं या अभंगात महाराज सांगतात. आणि ते इतकं रत झालं आहे की मला आता कोणी आळवाल झनी असं ती म्हणते. आळवाल झनी म्हणजे मला कुणी काहीही बोललं, माझ्याबद्दल चांगलं किंवा वाईट, किंवा कुणी येऊन माझं मन वळवण्याचा प्रयत्न केला तरी ते मला ऐकायला येणार नाही, कारण मी आता बहिरीच झाली आहे, अशी अशी ती स्त्री म्हणते. म्हणजेच हा अभंग असं सांगतो की भगवंताच्या प्रेमात रत झालेली ती विरहिणी किंवा भगवंताचा भक्त त्याच्याबद्दल कोण काय म्हणतोय याकडे लक्ष देत नाही. त्याला ते सर्व ऐकायला येत असेल तरी तो असं सांगतो की मला आता तुम्ही काय म्हणताय त्याच्याशी देणं घेणं नाही आणि तुम्ही काय म्हणताय ते मला ऐकायलाही येत नाही, कारण मी आता बहिराच झालो आहे. हा अभंग व त्याचं विवरण कसं वाटलं ते जरूर कळवा. धन्यवाद.